आज आपण स्वामी विवेकानंदांच्या आयुष्यातले काही असे प्रसंग पाहणार आहोत जे आपल्याला फक्त तात्पुरतं मोटिवेट करणार नाहीत, तर जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतात.
हं. अगदी.
आपल्याकडे एक प्रेरक भाषण आहे ज्यात त्यांच्या आयुष्यातल्या चार कथा सांगितल्या आहेत.
हं.
या कथा आपल्यापैकी अनेकांना माहीत असतीलही, पण आज आपला उद्देश फक्त त्या कथा पुन्हा ऐकणं नाही, तर त्यामागे दडलेल्या विचारांशी आजच्या जगात काय प्रासंगिकता आहे हे शोधणं आहे.
हं. बरोबर. हं.
विवेकानंदांच्या विचारांमधली अशी कोणती गोष्ट आहे जी आजच्या तरुणांना केवळ प्रेरणा नाही तर कृती करण्याची ताकद देऊ शकते?
हं.
चला, यावरच सखोल चर्चा करूया.
नक्कीच.
सुरुवात करूया त्या प्रसिद्ध प्रसंगापासून जिथे विवेकानंदांच्या प्रवासाला त्यांच्या आईकडूनच हिरवा कंदील मिळाला. हा प्रसंग त्यांच्या देण्याच्या वृत्तीबद्दल खूप काही सांगून जातो.
हं. चाकूची गोष्ट.
हो. Swami Vivekananda शिकागोला जाण्यापूर्वी, तेव्हा ते नरेंद्र होते, आई शारदा यांच्याकडे परवानगी मागायला गेले. आई काहीतरी काम करत होत्या आणि त्यांनी बोलता बोलता नरेंद्रला एक चाकू उचलून देण्यास सांगितलं.
हो. एक साधी सहज कृती.
अगदी. नरेंद्रने तो चाकू उचलला आणि चाकूचं धारधार टोक स्वतःच्या हातात पकडून लाकडी मूठ असलेला भाग आई शारदा यांच्याकडे दिला, म्हणजे त्यांना काही इजा होऊ नये.
स्वतःच्या हातात.
हो. ते पाहताच आई शारदा म्हणाल्या, तू आता जगाला भारतीय संस्कृतीची शिकवण देण्यासाठी तयार आहेस. त्यांनी एकही प्रश्न विचारला नाही, तरीही परीक्षा झाली होती. ही गोष्ट ऐकायला खूप छान वाटते, पण आजच्या जगात जिथे प्रत्येकजण "What's in it for me" असं विचारतो, तिथे हे देण्याचं तत्व थोडं अव्यवहार्य वाटू शकतं का?
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला आहे. आजच्या स्पर्धात्मक जगात आधी दुसऱ्याचा विचार करा हे तत्व थोडं आदर्शवादी वाटू शकतं, पण मला वाटतं आपण या घटनेकडे फक्त भावनिक दृष्टिकोनातून न पाहता एका वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. ही फक्त म्हणजे ही फक्त चाकू देण्याची गोष्ट नाहीये.
अच्छा.
ही आहे लॉ ऑफ गिव्हिंगची एक जिवंत मिसाल. निसर्गाकडे बघा, सूर्यप्रकाश देताना विचार करतो का की मला बदल्यात काय मिळेल?
नाही.
नदी पाणी देताना अपेक्षा करत नाही. विवेकानंदांनी हेच तत्व अंगी बाणवलं होतं. पण याचा अर्थ स्वतःचं नुकसान करून घ्यावं असा होत नाही. उलट यामागे एक सखोल मानसशास्त्र आहे. जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या सोयीचा, तिच्या हिताचा विचार करता, तेव्हा तुम्ही नकळतपणे एक विश्वासाचं नातं तयार करता.
म्हणजे हे फक्त परोपकारापुरतं मर्यादित नाही, तर याचे व्यावहारिक फायदेसुद्धा आहेत.
अगदी बरोबर. कोणत्याही व्यवसायात किंवा नात्यात बघा, जी व्यक्ती मी काय देऊ शकेन यावर लक्ष केंद्रित करते, ती दीर्घकाळ यशस्वी होते. जो विक्रेता ग्राहकाच्या गरजेचा विचार करतो, तो यशस्वी होतो. जो नेता आपल्या टीमच्या विकासाचा विचार करतो, तो महान बनतो. विवेकानंदांची कृती ही उत्स्फूर्त होती, कारण ती त्यांच्या स्वभावाचा भाग बनली होती.
देण्याची वृत्ती येते कुठून? ती अचानक तर येत नाही. मला वाटते याचा संबंध आपल्या मुळांशी, आपल्या मूल्यांशी आणि आपल्या संस्कृतीशी जोडलेला असतो. आणि याच मूल्यांचं एक जबरदस्त उदाहरण शिकागोमध्ये घडलं.
हो, भाषेबद्दलचं.
हो, शिकागोमध्ये काही अमेरिकन लोक स्वामीजींकडे आले आणि त्यांनी इंग्रजीत विचारलं, "How are you?" स्वामीजींनी शांतपणे हात जोडले आणि म्हणाले, "नमस्कार."
फक्त नमस्कार.
त्यांना वाटलं की स्वामीजींना इंग्रजी येत नाहीये, म्हणून त्यांच्यापैकी एकाने थोडं तोडकं मोडकं हिंदी वापरून विचारलं, "कैसे हैं आप?"
आणि मग?
यावर स्वामीजींनी अत्यंत स्पष्ट आणि अस्खलित इंग्रजीत उत्तर दिलं, "I am fine, thank you."
हा हा.
ते लोक अर्थातच गोंधळले. त्यांनी विचारलं की आम्ही इंग्रजीत विचारल्यावर तुम्ही उत्तर दिलं नाही, पण हिंदीत विचारल्यावर तुम्ही इंग्रजीत उत्तर दिलं, असं का? तेव्हा स्वामीजी म्हणाले, जेव्हा तुम्ही तुमच्या आईचा म्हणजे तुमच्या मातृभाषेचा सन्मान करत होता, तेव्हा मी माझ्या आईचा सन्मान करत होतो. पण जेव्हा तुम्ही माझ्या आईचा सन्मान केला, तेव्हा मी तुमच्या आईचा सन्मान करणं गरजेचं होतं. यातनं आपण नक्की काय शिकावं? स्वतःच्या संस्कृतीचा अभिमान बाळगावा की जागतिक नागरिक म्हणून सगळ्या संस्कृती स्वीकाराव्यात? यातला समतोल कसा साधायचा?
हा आजच्या काळातला खूप मोठा पेच आहे, ग्लोबलायझेशन विरुद्ध आपली ओळख. पण विवेकानंदांनी या छोट्याशा प्रसंगातून खूप मोठा संदेश दिला आहे. इथे आपल्याला त्या काळाचा संदर्भही लक्षात घ्यावा लागेल. हा तो काळ होता जेव्हा इंग्रजी बोलणं हे सुशिक्षित आणि आधुनिक असण्याचं लक्षण मानलं जायचं.
बरोबर.
तर एका सांस्कृतिक भूमिकेसाठी केला.
अच्छा, कल्चरल स्टेटमेंट.
हो, त्यांचा मुद्दा हा होता की मी तुमची भाषा बोलू शकतो, पण माझी ओळख, माझी संस्कृती ही दुय्यम नाही, ती तितकीच सन्माननीय आहे. त्यांनी स्वतःला कमी न लेखता समान पातळीवर संवाद साधला. ते म्हणाले नाहीत की तुमची भाषा श्रेष्ठ नाही, ते म्हणाले माझी भाषा सुद्धा तितकीच श्रेष्ठ आहे. हा खूप मोठा फरक आहे.
म्हणजे दुसऱ्याच्या संस्कृतीचा आदर करण्याचा अर्थ स्वतःची संस्कृती विसरणं नव्हे.
अजिबात नाही. उलट जो माणूस आपल्या मुळांशी घट्ट जोडलेला असतो, तोच इतरांच्या संस्कृतीचा खरा आदर करू शकतो. ज्याला स्वतःच्या अस्तित्वाची खात्री नसते, तोच दुसऱ्याचं अनुकरण करतो. भाषणात म्हटल्याप्रमाणे कोणतीही भाषा इतरांना प्रभावित करण्यासाठी नाही, तर संवादातील अडथळे दूर करण्यासाठी शिकली पाहिजे. आपलं व्यक्तिमत्व आपल्या विचारांनी आणि मूल्यांनी घडतं, केवळ परदेशी भाषा बोलण्याने नाही. विवेकानंदांनी हेच दाखवून दिलं.
म्हणजे मूळ मुद्दा भाषेचा किंवा कपड्यांसारख्या बाह्य गोष्टींचा नाहीच. मूळ मुद्दा आहे तुमच्या आत काय आहे, तुमचं चारित्र्य कसं आहे. आणि याचबद्दल शिकागोमध्येच एक दुसरा प्रसंग घडला जो खूप बोलका आहे.
हम्म.
स्वामीजींची भगवी वस्त्र आणि पगडी पाहून एका महिलेने त्यांना विचारलं, सभ्य दिसण्यासाठी तुम्ही आमच्यासारखे कोट पॅन्ट का घालत नाही?
हो, हा पण एक प्रसिद्ध प्रसंग आहे.
यावर स्वामीजींनी जे उत्तर दिलं ते खरंच विचार करायला लावणार आहे.
ते म्हणाले, तुमच्या संस्कृतीत शिंपी माणसाला सभ्य बनवतो, पण आमच्या संस्कृतीत माणसाचं चारित्र्य त्याला महान बनवतं. पण विवेकानंदांचा हा विचार आजच्या पर्सनल ब्रँडिंग आणि first impression is the last इम्प्रेशनच्या जमान्यात कसा लागू होतो? आज तर दिसण्यालाच प्रचंड महत्त्व दिलं जातं.
हा प्रश्न अत्यंत समर्पक आहे. कसं आहे ना, आपण नाकारू शकत नाही की आजच्या जगात फर्स्ट इम्प्रेशन महत्त्वाचं आहे. तुम्ही कसे दिसता, कसे कपडे घालता यावरून लोक तुमच्याबद्दल एक मत बनवतात. पण इथेच विवेकानंदांचा विचार अधिक सखोल ठरतो. ते फर्स्ट इम्प्रेशनबद्दल बोलतच नव्हते, ते लास्टिंग इम्प्रेशनबद्दल बोलत होते.
फर्स्ट इम्प्रेशन विरुद्ध लास्टिंग इम्प्रेशन हा मनारी मुद्दा आहे.
हो, चांगल्या कपड्यांनी, महागड्या वस्तूंनी तुम्ही लोकांवर पहिली छाप नक्की चांगली पाडू शकता. पण ती छाप किती वेळ टिकेल? दहा मिनिटं? एक तास?
फार काळ नाही.
बरोबर. पण जो खरा आणि दीर्घकाळ टिकणारा प्रभाव असतो, तो तुमच्या व्यक्तिमत्वातून, तुमच्या ज्ञानाने आणि तुमच्या चारित्र्यातून निर्माण होतो. याचं एक साधं उदाहरण देतो. एखाद्या पुस्तकाचं मुखपृष्ठ खूप आकर्षक असेल, पण आतलं लेखन कंटाळवाणं असेल, तर तुम्ही ते पुस्तक किती वेळ वाचाल?
फार वेळ नाही, ते बाजूला ठेवून देईन.
बरोबर. आपले कपडे आणि आपलं दिसणं हे त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठासारखं आहे, पण आपलं चारित्र्य, आपले विचार आणि आपलं ज्ञान हे त्या पुस्तकातलं लिखाण आहे. लोकांना प्रभावित करण्याचा खरा मार्ग हा आतून येतो, बाहेरून नाही. स्वामीजी हेच सांगत होते की बाह्य आवरणावर मेहनत घेण्यापेक्षा आपल्या आतल्या लिखाणावर म्हणजे चारित्र्यावर मेहनत घ्या, कारण तेच तुमची खरी ओळख आहे.
तुम्ही चारित्र्याबद्दल बोललात आणि मला त्यांच्या आयुष्यातला तो प्रसंग आठवला, जो चारित्र्याची ताकद काय असू शकते याची एक टोकाची उंची दाखवतो.
हो, तो प्रसंग तर
त्यांच्या शिकागोमधील भाषणानंतर एक परदेशी महिला त्यांच्या विचारांनी आणि व्यक्तिमत्वाने इतकी प्रभावित झाली की ती त्यांच्याकडे आली. ती त्यांना म्हणाली, मला तुमच्याशी लग्न करायचंय.
हम्म
स्वामीजींनी अर्थातच नम्रपणे नकार दिला आणि सांगितलं की ते एक संन्यासी आहेत आणि त्यांनी गृहस्थ जीवनाचा त्याग केला आहे.
स्वाभाविक आहे.
तेव्हा ती महिला म्हणाली, मला तुमच्यासारखाच एक तेजस्वी आणि ज्ञानी पुत्र हवा आहे. आता यावर कोण काय उत्तर देईल? पण क्षणभर विचार करून स्वामीजी त्या महिलेसमोर गुडघ्यावर बसले, हात जोडले आणि म्हणाले, तुम्हाला माझ्यासारखा पुत्र हवा आहे ना? मग लग्न करून तो कधी मोठा होईल याची वाट का बघायची? आजपासून मीच तुमचा पुत्र आणि तुम्ही माझी आई.
ही घटना ऐकल्यावर अंगावर अक्षरशः काटा येतो. या प्रसंगाचं विश्लेषण कसं करायचं? हे केवळ एक हुशार उत्तर नव्हतं, हे त्यांच्या चारित्र्याच्या शुद्धतेचं आणि त्यांच्या मानसिक नियंत्रणाचं प्रतीक होतं.
खरंय.
विचार करा, एका क्षणात त्यांनी त्या परिस्थितीला, जी मोह किंवा अवघडलेपणा निर्माण करू शकली असती, एका अत्यंत पवित्र नात्यात बदलून टाकलं. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमचं चारित्र्य स्फटिकासारखं शुद्ध असतं. ही आहे चारित्र्याची शक्ती. ज्या व्यक्तीकडे अशी प्रामाणिकपणा, निष्ठा आणि शुद्ध चारित्र्य आहे, ती व्यक्ती अशक्य गोष्टी शक्य करून दाखवू शकते.
यश, पैसा, प्रसिद्धी ह्या सगळ्या गोष्टी अशा चारित्र्यासमोर दुय्यम ठरतात. हाच त्यांच्या जीवनाचा गाभा होता.
तर आज आपण या चार कथांमधून विवेकानंदांच्या व्यक्तिमत्वाची चार वैशिष्ट्ये पाहिली, जी एका साखळीसारखी एकमेकांशी जोडलेली आहेत.
अगदी, एकातून दुसरं येतं.
पहिलं, देण्याचा नियम, जिथे स्वतःच्या आधी दुसऱ्याच्या हिताचा विचार करण्याची वृत्ती आहे. दुसरा, संस्कृतीचा सन्मान, जी शिकवते की आपली मुळं घट्ट रोवूनच आपण जगाला आपलंसं करू शकतो. तिसरा, चारित्र्याचं महत्त्व, जे बाह्य रूपापेक्षा आतल्या गुणांना श्रेष्ठ मानतं. आणि चौथं, चारित्र्याची शक्ती, जी कोणत्याही मोहाला एका क्षणात पवित्रतेत बदलू शकते.
आणि या सगळ्याला एकत्र बांधणारं त्यांचं ते प्रसिद्ध वाक्य आहे, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. मला वाटतं या वाक्याचा खरा अर्थ फक्त सकाळी लवकर उठून कामाला लागणं इतका मर्यादित नाहीये.
नाही.
याचा खरा अर्थ आहे या मूल्यांप्रती जागे होणे, आपल्या आतल्या शक्तीला जागृत करणे.
हम्म.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. आजच्या जगात जिथे यश म्हणजे पैसा, प्रसिद्धी आणि पद असं एक सोपं समीकरण झालं आहे, तिथे विवेकानंदांनी सांगितलेली चारित्र्याची श्रीमंती मिळवण्यासाठी आपण रोजच्या आयुष्यात नेमका कोणता एक छोटा बदल करू शकतो, यावर विचार करायला हवा.
मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस नवं काही शिकण्याची संधी असते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Marathi Growth Hubला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट मला आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा देतो.